नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. आज मी बनवते आहे कुरकुरीत अशी चटपटीत मेथीची वडी आणि त्यासोबत चटपटीत असं लेमन कोरिएंडर डीप. आणि ही वडी बनवण्यासाठी स्वच्छ धुवून निवडून बारीक चिरलेली मेथीची भाजी आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची, म्हणजे कडवटपणा बॅलन्स होईल. त्यानंतर एक चमचा ओवा म्हणजेच अजवाईन हातावर चोळून घालायचा. अख्खं जिरं घालायचं, एक चमचा गरजेनुसार लाल मिरची पावडर आणि हळद घालायची. मी इथे कांदा लसूण मसाला एक चमचा घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा. एक चमचा धने पावडर घातली, एक चमचा बडीसोप हातावर चोळून घालायची आहे. त्यानंतर मी इथे घातली आहे चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालायची आणि अर्ध लिंबू पिळून घालायचं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे मक्याचं पीठ. आता हे मक्याचं पीठ थोडंसं असं जाडसर राहतं, याला बॅलन्स येण्यासाठी किंवा याला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे एक चमचा गव्हाचं पीठ वापरणार आहोत. तर तीन चमचे मक्याचं पीठ आणि एक चमचा गव्हाचं पीठ घेतलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि मोहनसारखं सगळीकडे चोळून घ्यायचं. अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ याचं मळून घ्यायचं आहे. साधारण अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. मळलेल्या पिठाचे छोटे छोटे असे रोल तयार करायचे. हवं तर तुम्ही पूर्ण प्लेटमध्ये थापूनसुद्धा याला वाफवून घेऊ शकता. तयार रोल आपल्याला स्टीमरमध्ये घालायचे. चाळणीला तेल लावून मी इथे स्टीमर तयार केलं. त्यामध्ये रोल ठेवून पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे छान वाफवून घ्यायचे आहेत. रोल छान वाफवले गेले आहेत. आता हे थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण वड्यांसोबत खाण्यासाठी चटपटीत असं डीप तयार करण्यासाठी मस्त आठ दहा काजू मिक्सरच्या जारमध्ये घालायचे आणि थोडीशी लिंबाची साल किसून घालायची. लिंबाचा रस गेला नाही पाहिजे, फक्त साल घालायची. त्यानंतर घट्ट दही घालायचं एक वाटी, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखरसुद्धा घालायची आणि याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. तर मस्त इथे लेमन कोरिएंडर डीप आपल्या खाण्यासाठी तयार झालेला आहे आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर मेथीच्या वड्या अशा कापून घ्यायच्या. कापलेल्या वड्या तुम्ही तडका देऊन अशाही खाऊ शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. मी इथे डीप फ्राय करते आहे, म्हणजेच मस्त अशा कुरकुरीत ह्या वड्या तयार होतील. तर तुम्हीसुद्धा अशा वड्या आणि लेमन कोरिएंडर डीप एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. नक्कीच तुम्हाला मी बनवलेली आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.